नेपाळमध्ये जेन-झी म्हणजे तरुण पिढीच्या आंदोलनाने सगळं वातावरण तापलंय. भ्रष्टाचाराविरुद्ध, सोशल मीडियावरच्या निर्बंधाविरुद्ध हे तरुण रस्त्यावर उतरले आणि त्याचा परिणाम म्हणजे माजी पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना राजीनामा द्यावा लागला. आता या जागी कोण येणार? तर ऐका, ऐतिहासिक निर्णयात नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश राहिलेल्या सुशीला कार्की यांची अंतिम पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी ही नियुक्ती केली आणि हे सगळं आंदोलक, नेते आणि कायदेतज्ञांच्या अनेक दिवसांच्या चर्चेनंतर शक्य झालं. शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळी उशिरा या नावावर एकमत झालं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. नेपाळमध्ये अजूनही तणावाची स्थिती आहे. जेनझीच्या या चळवळीमुळे पंतप्रधान ओली यांनी राजीनामा दिला, पण त्यात तीस जणांचा जीव गेलाय असं नेपाळच्या आरोग्य आणि लोकसंख्या मंत्रालयाने सांगितलं. बुधवारी दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी दिलेल्या माहितीनुसार एक हजार एकसष्ट लोक जखमी झाले. त्यातले सातशे एकोणीस जणांना रुग्णालयातून सोडण्यात आलंय, तर दोनशे चौऱ्याहत्तर जणांवर अजून उपचार सुरू आहेत. जेनझी आंदोलकांनी सुशीला कार्की यांना अंतरिम पंतप्रधान करण्याचा सल्ला दिला होता. हा प्रस्ताव चर्चेदरम्यान आला असं नेपाळच्या सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे सचिव रमण कुमार कर्ण यांनी म्हटलंय. या आंदोलनात लोकप्रिय रॅपर आणि काठमांडूचे महापौर बालेन शाह यांनीही कार्की यांच्या नावाला जोरदार पाठिंबा दिलाय. त्यांनी एक्सवर पोस्ट करून म्हटलंय, अंतरिम सरकारच्या नेतृत्वासाठी तरुणांनी सुचवलेलं माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांच्या नावाला मी पूर्णपणे साथ देतो. एका भारतीय वृत्तवाहिनीशी बोलताना सुशीला कार्की म्हणाल्या, तरुणांनी मला विनंती केली आणि मी ती मान्य केली. त्या म्हणतात, तरुणांचा माझ्यावर विश्वास आहे आणि ते मला निवडणुका घेण्यासाठी आणि देशाला अराजकतेतून बाहेर काढण्यासाठी बोलवतात. मुलाखतीत त्यांनी नेपाळच्या सध्याच्या परिस्थितीवर मत मांडलं. जेनझी गटाने आंदोलन सुरू केलं. त्यांनी मला सांगितलं की माझ्यावर विश्वास आहे आणि मी काही काळ सरकार हाताळावं जेणेकरून निवडणुका होऊ शकतील. मी त्यांची विनंती कबूल केली. आता पाहूयात कोण आहेत सुशीला कार्की. नेपाळ सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटनुसार त्यांचा जन्म सात जून एकोणीसशे बावन्न रोजी बिराटनगरमध्ये झाला. एकोणीसशे बहात्तर मध्ये महेंद्र मोरंग कॅम्पस बिराटनगर येथून पदवी घेतली. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बनारस हिंदू विद्यापीठातून राज्यशास्त्रात एम ए केलं आणि एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये त्रिभुवन विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये बिराटमध्ये वकिली सुरू केली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये धरांच्या महेंद्र मल्टिपल कॅम्पसमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणूनही काम केलं. दोन हजार नऊ मध्ये सर्वोच्च न्यायालयात हंगामी न्यायाधीश झाल्या. दोन हजार दहा मध्ये कायम न्यायाधीश. दोन हजार सोळा मध्ये काही काळ कार्यवाहक मुख्य न्यायाधीश होत्या आणि अकरा जुलै दोन हजार सोळा ते सहा जून दोन हजार सतरा पर्यंत नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलं.
सुशीला कार्कींचा ठाम आणि कडक स्वभावामुळे राजकीय विरोध झाला. एप्रिल दोन हजार सतरा मध्ये तत्कालीन सरकारने संसदेत त्यांच्या विरोधात महाभियोग आणला. पक्षपात आणि सरकारच्या कामात हस्तक्षेप केला असा आरोप होता. त्यानंतर तपास होईपर्यंत पदावरून निलंबित केलं. पण जनतेने न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यासाठी आवाज उठवला. सर्वोच्च न्यायालयाने संसदेला रोखलं आणि दबावामुळे प्रस्ताव मागे घ्यावा लागला. यामुळे त्या सत्तेसमोर न झुकणाऱ्या न्यायाधीश म्हणून ओळखल्या गेल्या. आता पाहूयात सुशीला कार्कींचा भारताबाबत दृष्टिकोन काय आहे. मुलाखतीत त्या म्हणाल्या, हो, मी बी एच यू मध्ये शिकले. तिथल्या आठवणी आजही ताज्या आहेत. शिक्षक, मित्र, गंगा नदी, हॉस्टेल, उन्हाळ्यात छतावर बसून गंगा पाहणं सगळं आठवतं. त्या बिराटनगरच्या भारताच्या सीमेजवळ, घरापासून सीमा फक्त पंचवीस मैल. मी नेहमी बॉर्डर मार्केटला जात असे. मी हिंदी बोलते, जरा तोडकी मोडकी पण बोलते. भारताबद्दल बोलताना पुढे त्या म्हणाल्या, भारत नेपाळचे संबंध प्राचीन आहेत. सरकार बदलतात पण लोकांचं नातं गाढ आहे. माझे अनेक नातेवाईक भारतात राहतात. त्यांना काही झालं तर आम्हालाही दुःख होतं. भारत नेहमी मदत करतो. नातं मजबूत आहे. कधी कधी स्वयंपाकघरात भांड्यांचा आवाज होतो, तसे छोटे मतभेद असतात, पण प्रेम कायम आहे. या आंदोलनात सुशीला कार्कींसोबत बालेन शाह यांचं नावही गाजतंय. मे दोन हजार बावीस मध्ये ते काठमांडूचे महापौर झाले तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. त्यांनी नेपाळी काँग्रेसच्या सृजना सिंग यांना हरवलं. शहा यांना एकसष्ट हजार सातशे सदुसष्ट मतं आणि सिंग यांना अडोतीस हजार तीनशे एक्केचाळीस मतं होती. जेन-झी आंदोलन सुरू झाल्यावर लोक सोशल मीडियावर त्यांना महापौर पद सोडून नेतृत्व करा असं सांगत होते. पस्तीस वर्षांच्या शहा यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला पण रस्त्यावर उतरले नाहीत. हे सगळं पाहता नेपाळमध्ये बदलाची हवा वाहते. तरुणांच्या आवाजाने एक नवी सुरुवात होते आणि सुशीला कार्की सारख्या व्यक्ती त्याला दिशा देतात. पुढे काय घडतं हे पाहणं उत्सुकतेचं असेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.